वाटत ना माणसाला कुठल्या गोष्टीचं.
का ग?
काय माहित.
काय होतंय नक्की?
उदास वाटतंय. काम धंदा पाऊस.
हम्म. काय झालं दिवसभर त्यात राहतंय चालू राहिलं ना पाऊस, काय कुठलं करता आलं नाही.
त्यात माश्या पावसामुळं काय करल तर नाही.
हम्म.
भांडे घासायचे ते मला.
महत्वाचं म्हणजे आमचं काय झालं आज माहिती आहे का तुम्हाला? आम्ही आज दवाखान्यात निघालो होतो सकाळी, पण आमचं जायचं का थांबलं. वेळ म्हणते की वेळ आल- वेळ नव्हती आली, काळ काय म्हणते ती ग, काळ आला पण वेळ नाही आली, हा?
हम्म.
तसंच म्हणायला लागेल.
हम्म. हो, पिढी बंद आहे ना आज.
काय झालं आणि त्यात आमचं कशात ध्यान आलं माहिती आहे का आज एका आज हे ना सण आहे ना, बकरीद आहे ना, तो सण असतो का नाही मोठा त्यांचा, तो सण होता आज.
बकरी.
आणि सगळ्यांना माझ्या माझ्या ताईंना बकरीद आहे त्यांना शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा, अं, तुमच्या सणाला तुम्हाला शुभेच्छा. पण काय झालं त्या त्या सणामुळं मा माझ्या की एक डोक्यात आलं माझ्या की फोन तर केला पाहिजे आपण, आहे का नाही, की दवाखाना चालू आहे का बंद आहे ना. तर आम्ही सगळं गबाळ गुंडाळ होता हो, पिशवी आणि हिन काय आता
हेलपाटा झाला असता.
हेल्पड म्हणजे भाडं गेलं असतं आमचं, भाडं विषय नाही काय महत्वाचं, जीव महत्वाचा आहे.
हम्म.
ताप झाला असता हो यायचा जायचा. आम्ही पूर्ण पूर्ण तयारीने निघालो होतो. तेवढ्यात बकरीद म्हणलं की फोन करावं म्हणलं, आणि त्यात शनिवार होता आज. शनिवारचा दवाखाना दुपार असतो उघडा आणि रविवारचा नसतो, ओ पी डी बंद असती. मग काय झालं, अचानक फोन केला, आमचा जोडीदारच आहे तो खास, आहे का नाही ग?
तुम्हाला बी ती माहीत असतील कारण त्यांचा पण चॅनल आहे, पण त्यांनी आता बंद ठेवलाय.
हा असू द्या. हम्म, ती नाही त्याचं नाही काय एवढं, पण त्यांना आम्ही फोन केला, म्हणलं चौकशी करा तुम्ही, ती नजीकच आहेत त्या दोघांना नजीकच आहेत.
शेजारीच आहे ते राहिलं.
हम्म, मग चौकशी.
चांगलं आहे तो काय सांगितलं की लय विचारलं की सांगतात तिथं तिथं आहे म्हणून आपला बघा किती फायदा होतोय.
हम्म,
खरंच माणसं जीवनात जोडणं लय महत्वाचं असतं.
तर आताच त्याची किंमत कळली का नाही तुला ना?
मग काय नाही ना, मला काय मला काय पण आपण एवढं फिरलो नसतो तर आपल्याला कशाला कोण एवढं ओळखीचं काय असतं का, आपण घरात असल्यावर.
तयारी पूर्ण केली ती, वाहन तयार झालं तर वाहन आलतं,
मग काय.
वाहन स्वगालतं निम्यात निम्यात वाहन ती लावलं माघारी. आम्ही सांगितलं फोन करून अचानक जर काय पोटात कळ करायला लागली किंवा दुखायला लागलं तुम्हाला फोन करील, त्यावेळेस तुम्ही अर्जंट उभा राहा. ते दादा म्हणले हो.
हो म्हणल्यात, कधी पण फोन करा म्हणलेत आम्हाला.
हम्म, आणि आम्ही तर सोमवारी जाणारच आहे दवाखान्यात, कारण की त्यांनी आठ दिवसांनी आम्हाला बोलावतं, शेवट दिवस आहे तरी कधी डिलिव्हरी होऊ शकते. डिलिव्हरी तारीख म्हणजे म्हणजे तारीख दिवस डिलिव्हरी तारीख पुढं आहे, पण महिना पूर्ण भरून गेलतंय, महिन्याचे वर दिवस गेलतंय त्यामुळं.
फिक्स नाही.
आणि बऱ्याच ताई साहेब म्हणल्या दादा कमेंट चांगले आले, खूप चांगलं केले. बऱ्याच ताई साहेबाचा फोन बी आलं, दादा काय झालं, तर अजून काय नाही बघा, जागा थांबलो आम्ही.
थांबण्यास ते कारण होतं. आणि कमेंट बी खूप छान केली आहे.
असं द्या तुम्हाला देऊच सांग.
काळजी घ्या, काळजीत राहायचं. सकाळी चेहरा आहे का नाही थोडासा तुम्हाला सुमारल्यासारखा सकाळच होतोय चेहरा होतोय तसा हो. आता बघा की म्हणजे ती सकाळच नाही थोडा कमी आहे, पण सकाळी वेगळा चेहरा होता.
हो. आता बी आहे की.
तर काही नाही, बाकी सगळं व्यवस्थित आहे, आम्ही चांगलं आहे, है का नाही?
हम्म.
काय म्हणते मग आमच्यात कलरला कोण चांगला आहे हो?
तुम्ही तुमचं ओरिजिनल कलर आहे, माझा काय ओरिजिनल आहे?
डुप्लिकेट आहे. फेअर लावली लावली की होय, काय काय लावतो तुम्ही?
नाही लावतच नाही आता, ते वांग आलत ना तोंडाला, त्याच्यामुळे लावत नाही काहीच तोंडाला, असंच असतं तर तोंड इथं असं म्हणजे ते येतातच, म्हणजे ते खूनच असते आपल्या का हे काही इथं काळं काळं असं दिसतं, मग ते लावलं ना असं फॅरन लावली की जास्त दिसून येत.
पावडर लावता, फेअर लावता? हा हा हा
तुम्ही नाही काय लावत, तुम्ही नका तोंड फिरवू.
नाही माझं नाही बघितलं कुठं का उठलंय का मला वाण गुण तसं राहतोय की म्हणते ती.
हम्म.
तुझ्या अंगात ताप आहे काय गं?
हम्म.
गरम लागतंय अंग तुझं.
नाही ते उष्णतेमुळे, उष्णता नाही वे आता, ऊन नाही वे आता.
कुठं उष्णत गार हवा सुटली या. तर बाकी नाही काय, ठणठणीत आहे, तीच नाही काय अडचण आणि सगळं व्यवस्थित आहे, हे का नाही गं? फक्त दवाखान्यात जाणार आहे सोमवारी, दुसरं काही नाही. आ, कारण की सकाळी व्हिडिओ काढला, आम्ही जायचं म्हणून व्हिडिओ काढला होता, पण बघा की किती थोडक्यात आणि किती भारी, म्हणजे वाचलो नाही, वेळ काळाला पण वेळ नाही आली, पण ती ती तसं झालं आमचं.
वाच जायचं व
थोडक्यात आम्ही जाग्यावर थांबलो गेलो, ते देवाची कृपा म्हणायचं. पण एवढंच की महत्त्वाचं बाळ आणि आई सुखरूप महत्त्वाचे आपल्याला, महत्त्वाचं आहे, बाकी नाही काही. आणि असं नाही काय दुप आता टायमिंग किती झाला आहे माहिती आहे का? संध्याकाळ टायमिंग झालेला आहे पाचचा, पाच वाजून गेले ते.
भांडी घासायची थोडी.
आणि निवांत एक झोप काढली मग.
हम्म.
आणि आता म्हणलं एक व्हिडिओ काढावं लागेल, कारण
ए बाहेर लक्ष ठेव कोंबड्याने
ऊन पडत नाही ना,
सकाळच्या व्हिडिओचं आणि आताच्या व्हिडिओत वाज म्हणलं सकाळी व्हिडिओ आपण काढला थोडंसं वाज वेगळं होतं का नाही वातावरण.
हो कसं नेली बाहेर पाक. एक एक कणीस मोकळं केलं पाक.
पण आताचं
ऊन पडाय पाहिजे व, ऊन नाही आता.
त्यात पाऊस पडून गेला या.
मग असं कर की त्यांच्या पुढं टाक की.
काय म्हणते बाकी मग?
हम्म, बाकी काय नाही, भांडी घासायची ती आता, जेवली की
भांडी घासायची जेवलेली अजून
काय करायचं दुसरं. स्वरा
कुठे
नाही कुठं पोरगी.
बघा जाईल पोरांना संग कुठं खेळाय तिकडं खाली.
हम्म, दुसरं पोरच नाही ते आज.
हम्म आणि महत्वाचं म्हणजे आपण आळंदी पंढरपूर वारी करणार आहे, त्यात तुम्हाला कळेल चालता बोलता मराठी न्यूज चॅनलला आपण आहे, तिथं तुम्ही बघा तो व्हिडिओ फक्त पुढं की अजून टायमिंग आहे त्याला बरं का, अजून लय टायमिंग आहे.
टायमिंग म्हणजे अजून दहा दिवस राहिली पालखी, दहा बारा दिवस.
तिला माहेरला लावणार आणि मी पालखीला जाणार असं करणार आहे. असू द्या, व्हिडिओ बघता तुम्ही लाईक करता महत्त्वाचा आहे. आणि म्हणजे गोळ दुखत होतंय का शिरा?
मग काय ही गोळ.
हम्म, ही कसा शेवट दिवस आहेत ना, त्रास होतो थोडा बरं का, असं नाही की थोडा ताप म्हणजे सण बी करावं लागतं का नाही?
हम्म.
हम्म? काय म्हणती बाकी मग?
आता काय नाही.
जेवण केलं का?
येस.
काय खाल्लं? गोळ्या औषधं
मी काय आमटी भाकरी. हम्म, गोळ्या औषधात राहत चालू. गोळ्या औषधांत त्रास होतोय तोंडाला, सुचतंय तोंड.
तसं असतं का?
मग काय.
गोळ्या औषधाचा फरक असतो का?
हम्म.
अगदी अनुवंशिक आहे छाया कारभार.
हम्म ह्याला अनुवंशिक काय असतं? अनुवंशिक म्हणजे अं, अनुवंशिकचा अर्थ वेगळा असतो.
हम्म. अगं शेवट शनी असं होतच, काय ना काय होतं.
मग ते अनुवंशिक म्हणजे काय असतं?
एक रक्त रक्त तर तोंडात नाही तर स्वराज टाइमला तुला काय झालं शेवटच्याकडं
काहीच नव्हतं झालं त्याला, काहीच होत नव्हतं.
अंग सुजत होतं.
हम्म. काय रिलॅक्स होतं स्वराज टायमिंग.
मग आता तो ताप होतोय म्हणायचं.
हम्म.
बरं असून दे, बाकी नाही काय होत.
चला भांडी किती घासून फिराय जायचंय.
तर तिची काळजी मीच घेतोय बरं का. तुम्ही कमेंटमध्ये खूप छान कमेंट केलं, सांगितलं मला.
गावात जायचंय, चहा पावडर नाही आपल्याला.
कमेंट तुमच्या वाचतो बरं का, नाही असं नाही, खूप चांगले कमेंट येतात तुमचे. असंच कमेंट करत राहा, असं लाईक करत राहा आणि व्हिडिओ महत्त्वाचा शेअर करा, कारण की त्या व्हिडिओमधून चार रुपये मिळतात आम्हाला, हे का नाही?
हम्म.
एका व्हिडिओमधून कमीत कमी नाही नाही म्हटलं तर आम्हाला सध्याला तरी बघा मी सांगतो मला तीस चाळीस तीस चाळीस रुपये मिळतात मला सरासरी तुम्हाला सांगतो, कारण व्हिडिओ आपल्याला पळत नाही तर, हे का नाही?
हम्म. हम्म, आणि येत बी नाहीत.
एक असा व्हिडिओ काढला तरी तीस चाळीस रुपये मिळून जातात सरासरी. असं तुमचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादातून व्यवसाय चालू केलेला आहे. ऑर्डरी भरपूर येते त्या बऱ्याच त्या सांगितले मी, ऑर्डर तुम्ही केली पापडाची, सांडग्याची किंवा मसाल्याची तर हे तीन वस्तूची तुम्हाला ऑर्डर मिळेल. पण एकदा हा उन्हाळ्यात आता काहीच मिळणार नाही तुम्हाला.
फक्त उन्हाळी मिळणार नाही, उन्हाळ्यातलं पदार्थ काय.
कुरडे आहेत थोड्या शिल्लक बरं का, पण ते कवचित एका ते गरजूला द्यायचे ते म्हणून ठुलते मागं असं, म्हणजे एक दोन किलो शिल्लक आहे त्या, बाकी नाही काय बघा. आणि डिलिव्हरी मोकळं झाल्यावर सगळं मग करील आहे का नाही तो पण नाही आता काय.
हम्म.
एक ताई साहेबांचं काय झालं, कुरिअर आलं माघारी, ते काय झालं जी वाईस पाऊस बी पुढे चालू होता का नाही आणि आता चाललंय माझा प्रयत्न, बघू आता सोमवार तर आता काय होणार आहे, मी दवाखान्यात जाणार आहे, त्यामुळे कुरिअर तुमचं थोडं लांबलं तरी वाईट वाटून घेऊ नका, आहे का नाही ग?
हम्म. कुठं आहे?
होय ग, होय.
<laughs> हम्म.
कुरिअर म्हणलं स्वराज आमचं बाळ.
त्याचे कपडे निघत नाही, त्याला जॉईंट आहेत ती.
स्वरा स्वरा काय म्हणती?
मच्छर ठेवलं ते.
स्वराला तर आमच्या इथं ठेवणार होतं
तू कुठं राहणार आहे? आजीपाशी होय.
पांघरीकडे नाही काय, पांघरीला काय भेळ भात आहे.
भात.
येडं कुठलं. चालतंय, ओके, मग व्हिडिओ इथंच थांबवतो.
बाय.
बाय सगळ्यांना.
त्याला भांडी घासायची ती.
म्हणजे मी येऊ का भांडी घासायला?
मी घासायची.
काय नाही, मला नाही काढायचं भाऊ. मी वाऱ्यात काय करतो, आम्ही आमचेच कपडे आम्ही धुत होतो, आमचेच आम्ही भांडी धुत होतो, त्याला काय लाजायचं तेव्हा?
भांडी घासून घेते, स्वयंपाकाचं बघायचं.
असल्या उलट्या वेळ प्रसंगी मदत केलेली चांगली असतं. ओके मग.
बाय.